धुळे जिल्ह्यात मित्रांनो, मी कॉमेडी म्हणून एका गावाला गेलो होतो. धुळे जिल्ह्यामध्ये गाव पडतं मोरदड, खोडदड. या खोडदड गावाला पहिल्यांदा गेलो होतो. तर तिथे पंधरा वर्षापूर्वीची ती घटना आहे. तिथला जो सरपंच होता त्या सरपंचाच्या घरी गेलो होतो आणि त्याला विचारलं, मी मी आलो आहे प्रशासनाकडून, मला डेटा मिळालेला आहे की तू चुकीचे कामं केले आहेत, तू आणि ग्रामसेवक भरपूर पैसे खाल्लेले. मग जेव्हा मी कॉमेडी करत होतो तेव्हा समजून गेलं त्यांना की हा कॉमेडी करतो असा. आणि त्यांना त्यांनी मला सांगितलं की बुवा तू जगात आहे ना, जगात नंबर वनचा कॉमेडी वीर बनशील. एक नंबरला जॉनी लिव्हर आहेत तर दोन नंबरला तू बसशील, कारण की तेव्हापर्यंत जॉनी लिव्हरची एंट्री कमी होऊन जाईल. मग मित्रांनो, मी पाचवीत असतानाच कॉमेडी वीर झालो आणि तिथून मी माझ्या गावातच कॉमेडी करायचो वेगवेगळ्या प्रकारच्या. दिवसाला वेगळी कॉमेडी राहायची, रात्रीला वेगळी कॉमेडी राहायची, भरणाचा वेळ राहायचा. तर आम्ही खूप कॉमेडी करायचो. आणि एके दिवशी एकतीस डिसेंबरची कॉमेडी होती मित्रांनो, नियोजन आखलं होतं. एकतीस डिसेंबरला भरताची पार्टी होती. आम्ही मटण वगैरे खातो, मच्छी बी खातो, अंडे खातो, बोंबिले खातो, झिंगेही खातो. जातीने आम्ही फुलमाडी. नाव आमचं गोविंदा म्हस्के. आम्ही गोविंदासारखेच वीर, आमची किंमत न करणारे असे वीर आहेत आम्ही डायरेक्ट महाराष्ट्रातले. त्यामुळे तुम्हाला दिसत नाही का फोटो? <laughs> आम्हाला टेचू बनवण्याचा खूप छंद आहे टी शर्टावरती, कारण की आम्ही एक पेंटर आहोत, माणसाच्या मनाचा राजा आहोत. सी एस सी सेंटरची पुरी जन्मकुंडली आणि माणसाच्या मनाची पुरी जन्मकुंडली, जन्मापासून तर मृत्यूपर्यंत या सगळ्या गोष्टी आम्ही शिकलो. कोणी शिकवलं आम्हाला? आमच्या आईवडिलांनी, आमच्या गावातील लहान मुलांनी, मुलींनी. तेव्हा आम्ही असे वीर झालो. पंजाबमध्ये एक भाऊला वीर म्हणतात, बहीण भावाला वीर म्हणते. बघा, देवाची लीला अपरंपार आहे. आमची बहीण आता हल्ली पंजाबला आहे, हरियाणामध्ये, चंदीगडला.
तुम्ही तो तिथे जाऊ शकत नाही, कारण हे चंदीगड जाणं म्हणजे काही साधी सोपी गोष्ट नाही. डायरेक्ट दोन दिवसाचा प्रवास आहे, पण दोन दिवसामध्ये तुम्ही इतके बोर होऊन जाणार ना. मी तर ठरवूनच घेतलेलं आहे, मी आता खूप पैसा कमवणार, वाटेल तेवढा पैसा कमवणार आणि विमानाचा सफर तयार करणार, कारण की कॉमेडी वीर आहे, काहीही करू शकतो. जर आम्ही जग जगाला जिंकू शकतो तर आम्ही जगाला हरवूही शकतो. त्यासाठी भरपूर कला आहेत मित्रांनो, भरपूर कला मी शिकलो आहे. शिकायचं असेल तर शिका. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर तुम्हाला टाकणार आहे. माझे दोन नंबर आहेत. एक नंबर जो आहे तो किरण वंजारीचा आहे आणि दुसरा नंबर जो आहे तो माझा आहे. दोघं नंबरवर तुम्ही बोलू शकता. दोघं नंबर चोवीस घंटे अवेलेबल आहे. एक एक लागला नाही तर शहाण्णववाला नाही लागला तर तुम्हाला चौऱ्याऐंशीवाला जरूर लागेल, कारण की मी सुद्धा चौऱ्याऐंशीचे फेरे घेऊन घेऊन इथपर्यंत आलो आहे आणि तुम्हीसुद्धा चौऱ्याऐंशीचे फेरे गोलगोल गोलगोल फिरतायत. शिकायचं असेल तर शिका मित्रांनो, असा मोका दुबारा येणार नाही. उद्या समजून घ्या, माझा देहांत झाला, काय करणार तुम्ही? कोण शिकवणार तुम्हाला? कोणी नाही शिकवणार तुम्हाला. तुमचे आई वडील तुमचे पक्के मित्र, पक्के देवी देवता, पण जगात तुम्हाला आणि तुमचे खरे मित्र, पण जगात तुम्हाला तेथून सुटले पुरा भ्रष्टाचार मित्रांनो. माझा व्हिडिओ, माझ्या चॅनलचं नाव आहे देव सब, DEV B S. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टाकतोय नंबर मित्रांनो. मी स्कॅनर याच्यावर काही टाकू शकत नाही आणि पटलं तर याच्यावर बी नंबर टाकू शकतो मी. ठीक आहे, माझ्या व्हिडिओजमध्ये वरती तुम्हाला नंबर दिसून जाईल. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. तेव्हापर्यंत सकाळपर्यंत कामं करत राहा.